तर आज मोक्षदा एकादशी. सर्वप्रथम आपणास मोक्षदा एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. वारकरी संप्रदायात, वैष्णव पंथात एकादशीचं महात्म्य आहे आणि महाराष्ट्रात तर वारकरी संप्रदाय हा एकादशीला इतकं मानतो की तो वर्षाच्या 24 एकादशी तो उपवास धरतो, भगवंताच्या सहवासात राहतो आणि त्यातीलच ही एक मोक्षदा एकादशी. पहा, मार्गशीर्ष महिन्यात येणारी शुक्ल एकादशी ही मोक्षदा एकादशी नावाने ओळखली जाते. या मोक्षदा एकादशीचं महत्त्व काय आहे तर ते आपण जाणून घेऊया. तर मोक्षदा एकादशी दिवशी असं म्हटलं जातं की त्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला गीतेचा उपदेश केला आणि तो दिवस हा मोक्षदा एकादशी म्हणून साजरा केला जातो. म्हणजे याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीता उपदेश केला. मग ही जी भगवद्गीता आहे हे ज्ञानाचं भांडार आहे. या भगवद्गीतेतून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जो गीता उपदेश केला तो आज आपण जर ही गीता वाचली, गीता जाणून घेतली तर आपल्याला लक्षात येईल की या भगवद्गीतेत पहिले 6 अध्याय हे कर्मयोग आहेत, नंतरचे 6 अध्याय हे भक्तियोग आहेत आणि नंतरचे 6 अध्याय हे ज्ञानयोग आहेत. म्हणजे असे 18 अध्यायाची ही भगवद्गीता आहे. मग या भगवद्गीतेत मोक्षदा, मोक्षदा म्हणजेच काय तर मोक्ष, मोक्ष म्हणजे मुक्ती. जो हा एकादशी व्रत करेल, मोक्षदा एकादशी ठरेल, त्याला सुख समृद्धी लाभेल. कारण नावच आहे मोक्षदा एकादशी. मोक्ष याचे वेगळे अर्थ आहेत. पहा, मोक्ष म्हणजे मोहापासून क्षय होणे हाही मोक्ष, आणि सुख दुःखाच्या पलीकडे जाऊन एक आनंदी जीवन जगणे, आनंद स्वरूप होणे, भगवंत स्वरूपाला जाणं हा आहे मोक्ष. आणि ही मोक्षदा एकादशी आपल्याला जर धरली आपण तर नक्कीच आपल्याला हे व्रत केल्यानंतर ही मोक्ष अनुभूती मिळेल, असं या मोक्षदा एकादशीचं महात्म्य आहे. आणि मग या दिवशी जर आपण ही गीता पठण केली, ही भगवद्गीता आहे, आपण जर गीता पठण केली आणि त्यातली जी शिकवण आहे त्या शिकवणीनुसार जर आपण जगलो वागलो तर नक्कीच आपल्याला मोक्ष प्राप्ती होईल. पहा, मोक्ष प्राप्ती म्हणजे काय, की फक्त मेल्यानंतर काही मिळेल याच्यापेक्षा याची देही याची डोळा भोगीजे मुक्तीचा सोहळा. म्हणजे याच देहात आपण आलो, याच देहात आनंद घेणं, त्या मुक्तीचा अनुभव घेणं आणि हे जीवन आनंदमय आहे. भगवंताने दिलेलं हा नरदेह आहे, हा जन्म आपल्याला कळणं ही एक प्रकारची मुक्ती आहे. पहा, काही संतांनी सांगितलेलं आहे, मेल्यावरी मोक्ष मिळती असे जे म्हणती ते अति मूर्ख. मेल्यावर काय मिळेल हे आपल्याला माहित नाही, परंतु आज आपण कसं जगतो हे खूप महत्वाचं आहे. म्हणून आज आपण हे मोक्षदा एकादशी ही गीता जयंती म्हणून साजरी केली जाते. आणि मग या गीतेमध्ये नेमकं काय तत्वज्ञान सांगितलेलं आहे, तर हा गीतेमध्ये तीन भागातली ही गीता, त्याच्यात सांगितलंय पहिला कर्मयोग. कर्मयोग म्हणजे काय? कृती करणे, भगवंताला आपलंसं करण्यासाठी केली जाणारी ती कृती. मग कृतीद्वारे भगवंताला आपण जिंकू शकतो किंवा भगवंतमय आपण जीवन जगू शकतो. ही झाली कृती आणि ते झालं कर्म. नंतरची जी आहे भक्ती मार्ग, आणि त्या भक्ती मार्गात उपासना करणं, नामस्मरण करणं आणि भक्तीचे जे प्रकार सांगितले त्या भक्तिमय जीवनात जगणं, ती भावना स्वतः जाणणं, हा झाला तो भक्तिमय मार्ग. आणि नंतरचा आहे तो ज्ञानयोग, म्हणजे कर्मयोग, भक्तियोग आणि त्याच्यानंतरचा तो ज्ञानयोग. ज्ञानयोग म्हणजे मेंदूने आणि बुद्धीने जाणणं, बुद्धीचा मार्ग, तो हा ज्ञानयोग आहे. मग या भगवद्गीतेत नेमकं सांगितलंय काय, याचं सार काय आहे, तर त्याचं सार सांगितलेलं असतं, जे झालं ते चांगले झाले. पहा, भगवद्गीतेचं सार काय आहे, जे झाले ते चांगले झाले. आपल्या जीवनात ज्या ज्या घटना घडतात ते चांगल्यासाठीच घडतात. हे ज्यावेळेस आपण स्वीकार करतो त्यावेळेस आपल्यामध्ये बदल होत होतो. पहा, म्हणजे पहा, दृष्टांत सांगितला की जे झालं ते चांगलं झालं. एक दृष्टांत असा आहे की एक राजा होता आणि राजा नेहमी तो शिकारीला जायचा. एक दिवस शिकारीला जायच्या वेळेस शस्त्र बनवणाऱ्याने एक चांगली तलवार बनवलेली होती आणि ते राजाकडे आणून दिली आणि राजाने ती तलवार हातात घेताना राजाच्या हातातून खाली पडली. खाली पडल्याबरोबर राजाच्या अंगठ्यावरती पडली आणि अंगठ्याला जखम झाली. अंगठा चिरला गेला, कापला तो अंगठा, रक्त व्हायला लागलं. ती जखम बांधली, परंतु राजाचा नियम होता शिकारीला जाण्याचा आणि जखम झाल्याबरोबर तिथं प्रधानजी होता आणि प्रधानजी राजाला काय म्हणतो, झालं ते चांगलं झालं. त्या राजाला वाटलं हा असा कस काय म्हटला की आपण इतक्या दिवस बरोबर आहोत आणि हा म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि मला इथं लागलंय, मला कापलंय, मला त्रास झालाय आणि हा म्हणतो जे होतं ते चांगल्यासाठी होतं. राजाला राग आला आणि राजाने सैनिकांना आदेश की या माणसाला काय करा, या प्रधानजीला तुरुंगात टाका. असं म्हटल्याबरोबर सैनिकांनी पकडलं आणि त्या प्रधानजीला तुरुंगात टाकलं आणि राजा शिकारीसाठी निघाला. आता बरोबर सैन्य होतं आणि जंगलात तो शिकारीला गेला. शिकारीला गेल्यानंतर दिवसभर शिकार शोधता शोधता अचानकच वादळ, पाऊस सुरू झाला आणि राजाबरोबरचे सैनिक इकडं तिकडं पांगले. राजा शेवटी त्या आदिवासीच्या तावडीत सापडला. आदिवासींनी राजाला पकडलं आणि राजाला बंदिस्त केलं. आणि त्याच ठिकाणी आदिवासींचा एक उत्सव होता की त्यांच्या दैवताला नरबळी दिला जायचा आणि हा नरबळी देण्यासाठी माणूस शोधत होते आणि हा राजा सापडला. मग त्या देवतेपुढं त्या आदिवासींनी राजाला नेलं, ठेवलं आणि राजाचा आता नरबळी दिला जाणार. अशा वेळेस एका आदिवासीचं लक्ष राजाच्या अंगठ्याकडे गेलं आणि तो म्हटला, थांबा थांबा. बाकीचे म्हटले का? तर म्हटले आपल्याला पूर्ण माणूस लागतो, कारण त्याला कुठली जखम नको, काही झालेलं नको आणि याचा अंगठा कापला गेलेला आहे, हा नरबळीला जमणार नाही. आणि मग अशा वेळेस त्या राजाला सोडून दिलं जातं. राजा विचार करतो की आज आपला अंगठा कापला नसता तर काय झालं असतं, आपला नरबळी दिला गेला असता आणि आपला मृत्यू झाला असता. आणि मग त्याच्या लक्षात येतं, प्रधानजी म्हटला होता की जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. आणि मग तो गेला आणि त्या प्रधानजीला सोडण्याचा आदेश दिला आणि प्रधानजीला बोलून घेतलं आणि म्हटला, तुम्ही म्हटला होता जे होतं ते चांगल्यासाठीच होतं आणि माझा अंगठा कापला, आदिवासींनी मला सोडलं, परंतु मी तुम्हाला तुरुंगात टाकलं, ह्याच्यात काय चांगलं झालं? प्रधानजी म्हटला की मी जर असं म्हटलं नसतो आणि तुम्ही मला तुरुंगात टाकलं नसतं आणि मीही तुमच्या बरोबर शिकारीला आला असतो, मला तर कोणती जखम नसती. आणि मग त्या आदिवासींनी तुमच्या ऐवजी माझा बळी दिला असता. आणि मग राजाच्या लक्षात आलं, जीवनात ज्या ज्या घटना होत आहेत त्या चांगल्यासाठीच होतात आणि आपल्याला भगवद्गीता हेच तत्वज्ञान सांगते की जे झाले ते चांगले झाले आणि जे होत आहे तेही चांगलेच होणार आहे. याच्यावर जर आपण विश्वास ठेवला की आतापर्यंत जे झालंय ते चांगले झाले, ते सुद्धा चांगलेच होत आहे, जे होईल तेही चांगलेच होणार, तुझे काय गेले म्हणून तू रडत आहे. पहा, गीतेचं तत्वज्ञान किती मौल्यवान आहे, त्याच्यातून आपल्याला किती बोध घेता येतो. म्हणजे जे झाले ते चांगले झाले आणि जे होत आहे ते चांगलेच होईल, जे होईल ते चांगलेच होणार आहे. तुझे काय गेले म्हणून तू रडत आहे. तू काय होऊन आला होतास आणि जे गमावून बसलास, म्हणजे तू आणलं तरी काय होतं, ते गमावून बसलास आणि तू काय निर्माण केले होते जे नष्ट झाले. म्हणजे तू का रडतोय बाबा, तू असं काय गमावून बसलाय आणि असं तू काय आणलं होतं आणि काय निर्माण केलं होतं. तू जे काही घेतले ते इथूनच घेतले, म्हणजे तू इथून जे काही घेतलंय ते सगळं इथून घेतलेलं आहे. तू जे काही घेतले ते इथूनच घेतले आणि जे दिले ते इथेच दिले. म्हणजे इथूनच घेतलं, इथूनच दिलं. जे आज तुझे आहे ते कधी काळी दुसऱ्याचे होते. म्हणजे आज जे आपलं आहे, ज्या वस्तू, जे घर, जे कुटुंब वा आपल्याला मिळालेलं हे भौतिक साधनं जे आहेत ते कधी काळी दुसऱ्याचं होतं. पहा, आपली जमीन याच्या अगोदर कोणाची तरी होती, आता ते आपल्याकडे आलेले आहे. म्हणजे उद्या इतर कोणाचे असेल. पहा किती तत्वज्ञान मार्मिक आहे. जे आज तुझे आहे ते कधी काळी दुसऱ्याचे होते आणि उद्या इतर कोणाचे असेल. परिवर्तन हा सृष्टीचा नियम आहे. पहा, आपण जन्माला आलो, लहानाचं मोठं झालो, मोठ्या वृद्धात्वाकडे जातो, म्हणजे आपल्या जीवनातही परिवर्तन होतं. निसर्गही उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तो सारखा बदलत राहतो. म्हणजे निसर्गाचा जो नियम आहे परिवर्तन, हा निसर्गाचा नियम आहे. आपण निसर्गातले एक घटक आहोत. सगळे प्राणी, सगळी सृष्टी ही निसर्गातली आहे आणि हा परिवर्तन निसर्गाचा नियम आहे. हे बदलत राहणार आहे. हा बदल आपण स्वीकारत जाणं हेच आपल्या हाती आहे आणि याचा स्वीकार करणं म्हणजेच एक प्रकारची एक अनुभूती घेणं की आजची जी एकादशी आहे, मोक्षदा एकादशी, हा गीता उपदेश आपल्याला हेच सांगते की माणसाने जगायचं कसं, कोणत्याही परिस्थितीत कसं राहायचं, हे ही आपल्याला गीता सांगत असते. आज या गीता जयंतीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. ram krishna hari, ram krishna hari.